कशी रवलीत बघा उभी सावलीत. मेकअप खराब होता नाही, बाकी काय नाही, मेकअप खराब होता नाही. वर सगळी <laughs> बसलेली वाट बघतात. 4 तासाच्या प्रतीक्षेनंतर तुमका टेबल मिळाल्यावर कसं वाटतं? कसे कोलंबी वाढता ते बघा. तर मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर चला, तुम्ही थंबनेल का बघितला असताना सगळे तुमका गोव्याचे वाईब्स दिसले असतील तर होय. तर आपण चाललो आता गोव्यात. आधी पहिले आहे ना जाताला होते सप्तकोटेश्वर का, आणि सप्तकोटेश्वरातून ना काय काय खय काय पुढे जाता, काय धमाल मस्ती करता ती सगळी तुमका या व्हिडिओमध्ये बघूक मिळते. त्याच्यामुळे व्हिडिओ खरंच स्किप करू नको, व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि पुन्हा एकदा आपण त्याच हॉटेलमध्ये जाणार आहोत, त्याच्यातला पण सगळा तुमका डिटेल व्हिडिओ आज ह्या व्हिडिओमध्ये बघूक मिळतलो. तर चला, तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करत आहे. चाललो काय माहिती गोव्याक फिराक, मस्तपैकी मजा करू विथ फॅमिली. तर आणि सकाळी नाश्त्याक बसलो ते बघा, नाश्ता बघा, ह्या काय सँडविच, केळा, शिरो आणि मस्का पाव, म्हणजे सगळे फ्लेवर आहेत ह्याच्या ताटात बघा, तुमका समजतील काय काय आता.
आमचा नाश्ता लय नव्हता. तो सुप्रिया वहिनीन दिला ना आमच्या.
तर चला, मस्तपैकी आता नाश्ता वगैरे करूया आणि तयारी केला की मग निघूया.
तुमका केव्हा
हो, मी पण घेतो.
गाडी ठेवा.
आणि सन रेडी झालेले आहेत. आता गोव्याला जातो ना म्हणून मी बोललो मॉम अँड सन.
बघ आता क्रीम ठेवा कसली ती.
ओहो ओहो ओहो, आज फुल धमाल करूची वाटता.
माझी एक पण क्रीम नाही ठेवणार.
माहित आहे यांची तयारी होऊन ही बाहेर पडा लागत यांका 4 तास लागतले. माझ्या बायकोची झालेली आहे. आणि यांनी काय केलं ना बघा, थंड घेतला ना भरून ना. ओहो,
अभी अकेला मिलता.
टी शर्टला लावू नको. अकडी बघा, हिरोईनीच्या वर हिरोईनी होत आमच्या घरात.
थांबा वहिनी, जरा फोटो काढूया आपण हा.
हा, गाडीत येऊन बसलोय, आता निघूया आपण. आणि एक साधारण आपल्या किती 1.5 तास लागत गोव्यात पोहोचण्यासाठी, कारण रस्त्यांचं काहीच टेन्शन नाही हा. चला, गाडी स्टार्ट केलेली आहे आणि आपल्या प्रवासाक सुरुवात करूया सद्गुरूंच्या आशीर्वादान. जय सद्गुरू. फायनली आम्ही आता निघालो आहोत, सगळ्यांची तयारी झालेली आहे. थंडा वगैरे घेतला ना बाबा, काय बरू ना. सगळे एकदम असे हे झालेले आहेत फिरूसाठी. आणि आधी आपण जाताला सप्तकोटेश्वरच्या दर्शनासाठी डायरेक्ट नाश्ता बिष्टा घरातच केला. आणि अकडे श्रावणी थोडे शूट वगैरे काय काय करता. बाबू या साईड का आहे बघा. आणि जाऊया मस्तपैकी. आता येतील का आतमध्ये गाडीत. मालकीनबाई आलेले आहेत.
अरे ते गॉगल रवलो शिट.
गॉगल आणायचो ना, गोयांच्यान जाताना गॉगल नाही आणलं, ह्याच्यात नाही दुसरं.
काय आता काय करू?
चला चला बस दीदी, कोणाची वाट बघता? चलो चलो चलो. बाबू कसा चलो.
चला सुरुवात करूया ना. गणपती बाप्पा
मोरया.
जय सद्गुरू.
अरे मी काय आमच्या लक्षातच नव्हतं दीदी. Thank you. हा
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
गणपती बाप्पा.
मोरया.
संकेत ते का सांगता, तो म्हणता काय पोरगा खाऊ नाही रे, काय नाही घेतलं.
हा. आणि आपण आता गोव्याची बॉर्डर क्रॉस करून आतमध्ये एंटर करतो आहोत.
मार्ग.
Welcome to Goa. गोव्यांचन पावलो
आम्ही.
आम्ही.
आता एसी चालू
एसी.
गोव्यात पोहोचलो गोव्यात.
एसी चेंजेस काय. आज आम्ही उशिरा निघाला, त्याच्यामुळे आमका उशीर झालो.
उशीर झालो.
आणि हकडे ना काहीतरी बनवतो.
भाजी असते ना.
आणि आपले डेस्टिनेशन दाखव किती लांब आहे अजून. 1 तास 3 मिनिटं, 44 किलोमीटर अजून.
बघूया किती वाजता जाऊन पोचता.
त्याच्या आधी स्वस्त्यातला पेट्रोल बघूया, स्वस्त्यातला.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर आमका जेवक पण येऊचा.
आदडू.
काय काय गप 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 काय खाणार आहे एवढं? अंबू काय खाणार आहे?
पेट भर के खाऊंगा
फलटण इली जेवक.
येऊ गेल्या फलटण.
सबसे अच्छा खाऊंगा माकुल.
Yes bro.
पप्पांनी शिकवून ठेवला नाही वाटत तुका काय मागवायचं आता. आज की पार्टी पप्पा की तरफ से.
आज की पार्टी मम्मी की तरफ से.
तुझाच डबा फोडूया त्याच्यापेक्षा.
नको.
पडला तरी काय अरे तुझ्या डब्यात आता.
गोव्याचो CNG pump मागच्या वेळी जो तुमका दाखवलेले ना, पहिलो पंप धरायचो नाही, नंतर दुसरो जो पंप लागा त्या पंपावर यायचा आहे. तुमका गर्दी नाही मिळतली, कारण मागच्या पंपावर बघितलं ना 20-20 25-25 गाडी होत. ते बघा उली बघा उभी सावलीत. मेकअप खराब होता नाही, बाकी काय नाही, मेकअप खराब होता नाही. तर चला आहे ना आता आपल्या एक जाऊचा हा एक 46 मिनिटाची आपली ह्या दाखवता 28 किलोमीटर असा सप्तकोटेश्वर का. तर सप्तकोटेश्वर का दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर एक तुमका दाखवूक जातो आपण काहीतरी जबरदस्त. म्हणजे आम्ही पण पहिला बघणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यामुळे तुमका ह्या व्हिडिओत फुल धमाल फुल मस्ती एन्जॉय करूक गावतली हा. तर काय चाललंय यांचा? ह्यो चाललो काहीतरी.
चला, हय CNG महाग हा, पेट्रोल स्वस्त, CNG महाग. हय 93 रुपया आणि आपल्या देवगडमध्ये 82 रुपये असा. त्याच्यामुळे पेट्रोल गोव्यामध्ये स्वस्त असा, पण CNG महाग असा. एका साईडलाच उभे राहते.
तर ह्या बघा, बघू शकतास तुम्ही,
मोठा हा?
ते बघ, राम सॉरी दिसतात.
आम्ही हायवेमधनं ना थोडी आतमध्ये शिरला आणि केवढा तरी मोठा श्रीरामांचा मंदिर असा होय, भारीच.
ते दाखव फोटो समोर.
हे बघा,
अरे वो देखो
हनुमान जन्म सोहळा केल्याने वाटतं आहे.
गोव्यात एवढा मोठा मंदिर बघा, म्हणजे माका बुक मिळाला ना, लय भारी वाटला, मस्त.
काही ओल्ड गोवा ना,
आपल्याला काय नाही वातावरण वेगळं वाटतं ना त्या घरावाला ती काय भारी वाटत असं ते का.
तर ह्या बघा, गोव्याचं ना खूप जुना घर असा, पण भारी वाटता. आणि ह्या माणसाक ना व्ह्यू पण मस्त हा.
समोर एकदम ह्याचा
समोर तकडे ना असा पाण्याचा ठिकाण तळ्यासारख्या. चलो,
गोव्याचे तुमका मध्ये मध्ये श्रावणी असे शॉर्ट दाखवेल, कारण ह्यो ह्यो रस्तो भारीच आहे ना श्रावणी. अकडे जाता होता आपण सप्तकोटेश्वर का.
ह्यो मस्तच रस्तो असा. आम्ही इकडे आता आम्ही सप्तकोटेश्वरला चाललो, आमच्या कुलदैवत माहेरचा.
हा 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 होय होय.
जाम भारी वाटता.
एअरपोर्टला कोण कोणी गेला? हात वरती करा.
गोव्याचे रस्ते रस्ते बघा, लय भारी वाटतात. आणखी काय फिरूचा सांगा गोव्यात?
ना आधी आता तुम्ही आमका सप्तकोटी घेऊन जावा.
एअरपोर्ट
हा
शूटिंग चालू आहे.
असू दे, आता तुम्हाला असा बाबूला बडबडण्याचा आवाज आला असेल, तुम्ही ओळखून जावा काय तर, इग्नोर करा.
पण तो इग्नोर करा.
गोव्याचे रस्ते मात्र भारी होत.
हो ताई. काय गं?
अरे मम्मी रे बचाव.
गोवा माका आवडता, पण एक दिवस असा सकाळी येऊन संध्याकाळी जाऊसाठी, रवा बिवा का नाही. तुमका हो गोवा तुमका लय आवडत असतला, लय म्हणजे लय प्रमाणाच्या बाहेर.
माका गोवा लय आवडतं, लय लय.
कशाक पण ता
जब से होश सवार है तब से गोवा से प्यार ही हुआ है.
तो मेरे को बातें समझ में आने लगी है.
म्हणजे तेंका असा आयकाक यायचा गोव्या कसा म्हणजे भारी मिळता,
स्वस्त
स्वस्त असता.
नारळ पाणी स्वस्त मिळता,
आणि पेट्रोल स्वस्त
काजू फेणी नाही ना.
पेट्रोल तेंका जेव्हा पण तेंका समजला ना गोव्याक स्वस्त मिळता, तेव्हा तेंका लयच आवड होय ना.
मिळता, गाडीचा पेट्रोल. हो.
म्हणजे
हो होय डेपो आलो.
इकडे काहीतरी असणार वाटतं मंदिर बिंदिर.
नाही नाही, हा मॉल असतो या.
नाही हो, एवढे हारबीर दिसतात म्हणजे मंदिर असतं खायचं तरी.
होय होय, गोव्याक ना पाण्याची अजिबात कमतरता नाही हा.
माडबीड
मोठे मोठे नारळ, फणस, भारी भारी.
काकडी कशा अशी लावून ठेवली?
स्वर शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काकडी घेऊया ना ते, काकडी घेऊया ना ते, मस्त होते काकडे.
स्वर ते बघ.
बाबू महाराज बघ आपले.
बघा आपण आता ना सप्तकोटेश्वर देवस्थानाच्या इकडे पोचला आणि मंदिर नवनिर्माण झाला ना मंदिराचा. ह्याच्या आधी ना मंदिर जुना होता.
Take the next left.
In 300 meters, you will arrive at your destination.
हा फुले या पान नाही नुसती फुलाच लावले हो.
खूप वर्षापूर्वी इल्लाव ना आम्ही, त्या मंदिराचं बांधकाम चालू होतं 4-5 वर्षापूर्वी आम्ही शिरलाव तेव्हा
2 वर्ष झाली ना?
नाही, 2 वर्ष.
ना मंदिराचं बांधकाम चालू होतं त्या सांगतोय.
2 वर्ष. हा हा, तेव्हा चालू होता.
आणि मग नंतर इला 2 वर्षापूर्वी तेव्हा मस्त बांधकाम झालेला.
हे आहे समोर मंदिर.
हे बघा सप्तकोटेश्वर मंदिर गोवा.
असं हा खाली उतरूच होता ना,
You have arrived.
पुढे नाही वाटत.
तर हे बघा आपण इकडे मंदिराच्या इथे येत आहोत तर ओटी नारळ वगैरे सगळी सुविधा आपल्या इकडे असा.
पैसे इकडे देऊ ना? नाही ना.
मित्रांनो, आता सप्तकोटेश्वर मंदिराच्या इथे आपण दर्शनासाठी लावून ह्या कुंड असा बघा. तर गाडी वरती लावला, पुढे आतमध्ये नेऊक नाही. मी आतमध्ये गाडी घेऊन गेलेलो आहे, पण आपल्या काय माहितीच नव्हता ना, त्याच्यामुळे मग गाडी बाहेर येऊन पार्किंग केलं आहे. तर या समोर जर दिसतं आता सप्तकोटेश्वर मंदिर. मागच्या वेळा जेव्हा आम्ही इले लावना तेव्हा ह्याचा काम चालू होता. तर श्रावणीचो नी हो कुलदैवत असा. आणि हय बघू शकतास तुम्ही मस्तपैकी हेंका सामान वगैरे विकूसाठी असं बाहेर स्टॉल टाईप केलेला, म्हणजे मंदिरासाठी लागणारा पूजेचं साहित्य असा, तर तुम्ही हय ना खरेदी करू शकतास. तर बघा हे सगळे बाहेर विकूक बसलेले आहेत. चप्पल तू ठेवलं?
काय त्या इकडे काढत काय नाही
चप्पल
बघ पायऱ्यातून तिकडे.
आ नाही, तिकडनं अगोदर आपण वरती गाडी लावायचो ना, तिकडे पण जाऊ शकतो होतं त्या मंदिरमध्ये. मंदिरामध्ये प्रवेश करूया. हय चालतला श्रावणी गोव्यामध्ये प्रवेश करता आपल्या महाराजांची एक मूर्ती ठेवलेली असा छोटी, आणि समोर असा आपल्या सप्तकोटेश्वर मंदिर.
विचारून दे.
ॲम्बियन्स बघू शकतास तुम्ही, एक नंबर. जे आपली मंदिरात ना बाबू ट्राय करता. हां आता होणार बघ. जय सद्गुरु मान निवडी मार. Come on come on. हा टच झाला. जय सद्गुरू. कर कर. नाव सांगूचं लागतं की बाबू पाया पडा दोघांनी व्यवस्थित.
तिथे बेल घाला, घातलं
पिंडीवर पण हे करा.
कळी काढून ठेवायची की बेल ना फुलं सुद्धा घातली चालेल ना, फुलांचा हार घाला, फुलांचा हार केळी घालून ठेवा.
काला.
व्यवस्थित असा दर्शन झालेला आणि छान वाटतं. आणि गारांना पण गेल्या टायमिंगला इल्ला ना तेव्हा गारांना पण व्यवस्थित झाला, म्हणजे नाहीच झालेला, पण ह्या टायमाक गारांना पण व्यवस्थित झाला मस्त,
पाय भाजले ना.
तर छान वाटला.
चप्पलच घालू का वर?
आता आमची कुलदेवी असा माहेरची आडिवऱ्याची महाकाली. तर बघूया ह्या महिन्यात तकडे पण जाऊ मिळता काय, तर झाला तर नक्कीच जाऊ.
पहिले जेवा.
बघ
हो बाबा, मला असं होतं की फ्रेम आहे.
मग
खरंच ते.
ते समुद्रात ते होडी उभी ते फ्रेम सारखे वाटते.
होय ना दी, एकदम स्टॅच्यू.
हो एकदम. आणि ती वाटतं कंपनी आहे की काय थ्रू जातात.
होय होय, ती कंपनी असते रे
In 2
हॉटेलमध्ये इला आपली तकडची पार्किंग फुल झाली आणि ही साईडची तुम्ही पार्किंग बघू शकता, ही साईडची पण फुल झालेली असा. तर जाऊया, ह्यांका पाठवलंय पुढे आणि आता आपण जाऊया. गाडी पार्कमध्ये टाकलेली आहे पार्किंगमध्ये. मेन पार्किंग असतं अकडी, अकडी सगळा फुल झाला, अकडी तर जागाच नाही, त्याच्यामुळे आपण पुढे गेलेला. हे वेटिंगवरच सगळे, वेटिंगवरच सगळी <laughs> बसलेली वाट बघतात. ए बाबू बघतात ती बघा, तोंडा बघा याची काय झालं. 1.5 तास 1 तास झालो ना अय्यो. आणि सगळ्यात एक बेकार हालत त्याची झाली हा. येऊ बघा एक कसं झालो हा. तर आता फायनली नंबर इलो आपलो 21. 21 विचारते का काय? हा या भयाचा म्हणतो. 4 तासाच्या प्रतीक्षेनंतर तुमका टेबल मिळाल्यावर कसं वाटतं?
एकदम भारी. काही विचारू नकोस, फक्त आम्ही खा.
आलेली पहिली डिश व्हर्जिन मोजिटो केलेली हा.
ग्लास दे ना, ग्लास 2-3 दे.
थांब, ते बघ देतायत, देतायत ग्लास देतायत. बर्फ नको, आधी थंड असतं आता. ताई तू तकडे ह्या कर, डिस्ट्रीब्यूट करतात.
हा घे घे तू. आई आई पी.
डिश बघून पण यांका इतका सुख झालेला ना, म्हणजे काय सांगू तुमका, म्हणजे आज भुकेचो ह्योच झालो एकदम. आणि श्रावणीक डिशच नाही दिल्यानी या. तो त्यांनी लपवलाय.
मला पण नाही मिळाली ती.
मित्रांनो समजून जावा, आमचा जो आता आवाज येता ना तो भुकेमुळे आमचो असो ती एनर्जी रवलेली नाही, त्याच्यामुळे तुम्ही समजून घेऊ शकतास. आणि श्रावणीसाठी पण डिश इलेली आहे फायनली.
किती छान मम्मी दे ना.
जेवणीला नाही आणि ह्याचा काय झालं ह्यो बघित नाही कशा आहे तकडनं ते सगळे फूड आणतात ना,
मन दुखतात.
मन दुखता त्याचा. येणार येणार आपलं पण येणार, पहिलं तुलाच देतो ऐकलं.
नाही संकेत त्यांनी नागपूर वास
वास येता ना नाकात जाता.
पण तोंडात येते.
ताई काय पिता बघा,
मोजिटो.
मोजिटो. हे बोंबील फ्राय इलेले आहेत आणि ही प्रॉन्स इलेले आहेत.
हळूहळू खायचं, हळूहळू खायचं.
हा मम्मी डिस्ट्रीब्यूट करून दे.
हे घेवा तुम्ही, मी काय डिस्ट्रीब्यूट नाही करणार.
ते बघा कोलंबी आणि बोंबील. ताई कसं बोंबील
कसं आहे?
फायनली मिळालेला आहे स्वरने. आई बोंबील.
मस्त. माका नको दाखवू.
दीदी काय बोलणार नाही आपल्याशी आज.
पितले का नुसता बोलणार नाही खाणार.
मजा करूया मजा. कसे कोलंबी वडता ते बघा.
थोडं नको बोलू.
आणि ग्रीन चटणी आलेली आहे श्रावणी, श्रावणीची फेवरेट. हो
काय घे
एन्जॉय एन्जॉय.
पाहिजे
पण ना हेका काय म्हणतात श्रावणी याकडे? मानके, मानके रशिदो म्हणजे आपण स्क्वीड म्हणतो.
मानके राशीद.
माकुल, माकुल रशिदो मसालो. रशिदो म्हणजे यांचो मसाला. आणि कशी वडतात बघा मित्रांनो, 10 दिवस जेवली ना तशी खातात.
हो 10 दिवसापूर्वी आम्ही दोघा चिल्ला होती माझ्या ना.
हो
ठीक आहे ठीक आहे.
हॉटेलातली मेन डिश म्हणजे काय माहिती आहे, गोवन प्रॉन्स करी आणि प्लस आपलो साधो राईस.
तो पण
तो आता आपण मागवलेलो असा आणि तो इलो हा. बघा गोवन प्रॉन्स करी आणि आपलो साधो व्हाईट राईस. लिंबू घ्या. असा गोवन प्रॉन्स करी, त्याच्याबरोबर व्हाईट राईस आणि हे मगाशी उरलेले आपले मानके. सुरुवात केला
खा मस्त लागता.
बेस्ट. ताई खाऊन बघता कसं लागता बघूया.
सॉल्ट घे ना सांगू सॉल्ट.
चला आता आपण निघाला हॉटेलमधना.
मस्तपैकी जेवण वगैरे.
आता आहे आणि ताई सांगित आणि दीदी कसा होता जेवण?
आता आम्ही झोपतलो, आमका काय विचारू नका, आम्ही जेवण जेवण झोप दमला.
ह्याच्यात तुम्ही समजून जावा कसा होता.
अब हम जाएंगे एअरपोर्ट.
आपल्या बाजूक बसलेली ना ती आमच्या खाण्याकडेच बघत सारखी.
काय म्हणता श्रावणी हो, खंय जावचा म्हणता?
एअरपोर्ट बघू जाऊया म्हणता.
खयचा ता नाव काय?
मोपा.
मोपा.
काय गं नाही ना
हा
बंद करत आई.
चला आता आपण जेवला अंकिता हॉटेलमध्ये आणि 16 किलोमीटर मागे येला गोव्यात. कशा आमका तुमका विमानतळ दाखवचा मोपा.
थंडी लाग माका.
आणि आम्ही पण नाही बघलो आतापर्यंत.
मी पण आतापर्यंत बघितला नाही.
Take the ramp to National Highway 166S.
चलो
चलो
चल चल आपला विमान
चला.
Continue for 7 kilometers.
take off होता. हा
आपला इंडियन फ्लॅग
पप्पा, इथे इंडियन आणि हे होतं.
नाही, आपला फ्लॅग लावलाय.
हॉस्पिटल नाही आता आयुर्वेदिक.
Proud to be Indian.
आणि इथे इंडियन मिलिटरीचे हे आहे.
काय बोलतो लिहिलेला हॉस्पिटल बोला.
नाही
मजा येईल.
नदी सकटला जाता
नाही, तो तकडेच राहता जवळ. ते खालना रस्ते आपण अंकित हॉटेलच्या तगडी गेला बघा, थंयना पण रस्तो झाला. 1.8 किलोमीटरच राहुला. बस थोडं डायरेक्ट थंयच घे. एअरपोर्ट 1 किलोमीटर.
किती?
एक departures, parking, United service, cargo,
international.
international airport.
थांबा.
काही माती घसरांदे नको म्हणून बघ,
मग हय कसे व्यवस्थित केले, बाकीच्या काय असा नसता.
बाकीची घसरांदे.
हो.
Arrival, departure, car, bus parking,
मस्त. काय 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 कसला असतला तर
P1. हे बघ बाबू,
हो बघ
होय काय हे काय असतला काय माहिती काय आता असं उभा केलेला काय काय आम्ही काय
का जाऊया डिपार्चर का जाऊया की अरायवल का जाऊया?
डेकोरेशन आता
अरायवल
काय
माहिती. आपल्या एअरपोर्टला तर पोहोचला, आता आमका काय समजत नाही हा पुढचा.
डिपार्चर म्हणजे तर डिपार्चर का जाऊन येऊया?
पार्किंग आता
मग ताच येतं ना.
मग पार्किंग मध्ये आपण काय थोडीच कोळ कोळ.
अजून कामा चालू बघ किती आहे. तसं एअरपोर्टवर वरती गाडी नाही जाणार.
पोलीस असतील तर
पोलीस, कमांडो सगळे. एअरपोर्ट आहे ना.
आता काय सांगतलो
काय नाही आपले, काय नाही, आपण डायरेक्ट जातो, आतमध्ये जायचं नाही. ते बघ त्या कमांड आहे काही ना, आता चालू आहे.
अगोदर चाय पाणी देऊ चांगले तुला पोलीस.
खर्चा पाणी देते तुला. <laughs> चला तर आपण इकडे पोचला गोवा एअरपोर्टच्या इथे.
आता जाऊया काहीतरी.
संकेत हे बघ, आपण बरोबर इला.
हो बरोबर आहे.
डिपार्चर.
फील गोवा ह्या भारी केलं, पूर्ण बाहेरून ग्रीन लावलं नाही श्रावणी. हा बघ.
भारी आहे पण खरोखर.
मॉल वाटतंय.
हा एकदा दादान माका ना व्हिडिओ कॉल केला ना ह्याच्यान हयसून.
तुम्हाला विमान दिसेल हा कोणतं तरी.
नाही ना, कोण नाही वापस दादा तू खंय असाय.
दादा फोन कर, ड्युटी बिटी असात.
संकेत तसं आपण नाही जाऊ शकत.
हे काय आईना आतमध्ये गेलंस की ह्या दादा बघा येत ड्युटी बिटी दिसत बघ कपड्यात.
ते कामगारच सुटलेले आहेत. पैसे पहिले असतात.
आम्ही स्वर आणि छकुलीला सोडायला आलो, ते चाललेत अमेरिकेला.
ते अमेरिकेला झाले. ती रडू नकोस हा स्वर, प्लीज हा, रडू नको.
हे बघा हाय ना आई उतरला ना, ट्रॉली घेतला, बॅग घेऊन आतमध्ये.
आतमध्ये जायचं.
हे ट्रॉली आपली बॅग ठेवायला.
ट्रॉली कशाला?
आम्ही माणसं सोडू दिली.
पैकी मस्तपैकी एक राऊंड मारला.
राऊंड आम्ही पण इलाव नव्हता श्रावणी, मी फक्त ऐकून माहिती होता. हा हा हा
हा हा हा तर माहिती होता, कारण आमचा भाव पण आहे कामा का, त्याच्यामुळे हा.
श्रावणीचो भाव कामा का
इथे
तो ज्ञाने दादा मामा.
तू इथेच आहे.
चालू आहे की बंद हा? तो जातो तो.
तर चला जाऊया आता घर घराक. आ, आ.